श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हे ऐकून घे, चोवीस तासात चमत्कार घडेल. देवाने हा संदेश तुमच्यासाठी पाठवला आहे. जर तुम्ही तुमचे दुःख, दारिद्र्य, काळजी नष्ट करू इच्छिता तर संदेश संपूर्ण ऐका. देव तुमच्यासाठी ते पाठवत आहे जे तुम्हाला हवे आहे. हे चोवीस तास तुमच्यासाठी महत्त्वाचे असू शकतात, कारण ज्या चमत्कारांची तुम्ही वाट पाहत आहात, अपेक्षा करत आहात, ते सर्व काही मिळणार आहे. देव म्हणतात, बाळा, जे कोणी माझ्या संदेशाकडे दुर्लक्ष करतात, मी जे काही महत्त्वपूर्ण सांगतो त्याकडे कानाडोळा करतात, त्यांवर माझे आशीर्वाद मिळणार नाही. त्यांच्यासाठी मीही दुर्लक्ष करेल, कारण ते माझे ऐकत नाहीत आणि माझ्यावर प्रेम देखील करत नाहीत. मला माहीत आहे की ते फक्त संधी साधू आहेत. जेव्हा त्यांना माझी गरज असते तेव्हाच ते फक्त माझ्यापर्यंत येतात, मला प्रार्थना करतात आणि इच्छा पूर्ण झाली की मग मात्र ते परत येत नाहीत. बाळा, जेव्हा जेव्हा असे काही घडते तेव्हा मी अशा माझ्या बाळांना सांगू इच्छितो की देव हा निरंतर भजण्यासाठी आहे, देव हा निरंतर प्राप्तीसाठी आहे. जर तुम्ही तुमच्या भाग्यात चमत्कार आकर्षित करू इच्छिता, जर तुम्ही देवाचे प्रिय होऊ इच्छिता, तर तुम्हाला ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करत राहायचे आहे. जेव्हा जेव्हा देव म्हणतात, बाळा, आयुष्यात अनेकदा अशा काही घटना घडतात ज्यामुळे तुम्हाला त्रास उत्पन्न होतो, पण तुम्ही देवाजवळ आले की तुमचे ते त्रास, दुःख, दारिद्र्य आणि काळजी नष्ट करणारे आशीर्वाद तुम्हाला देवाकडून प्राप्त होतात. तुम्हाला त्या गोष्टी समजतात, मग तिथे कशाला वळता जिथे नकारात्मकता आहे, जिथे देवाचे नाव नाही, जिथे फक्त भौतिक सुखांचा असा वर्षाव आहे. मग त्यापासून दूर राहा, कारण ते सर्व काही तुमच्यासाठी नकारात्मक असू शकते. तुमचे कर्ज, ओझे आणि सर्व काही त्रास मी संपवण्यासाठी आलो आहे. मला तुम्ही माऊली म्हणून आठवण करताना मग मी जे काही तुम्हाला या क्षणाला देत आहे ते स्वीकार करा, आनंदी व्हा, कारण ते तुमच्यासाठीच असेल. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहेत. तुमच्या जीवनात काहीतरी सुखद परिणाम घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश आहे. मिळेल तुझ्या अडचणींना मार्ग मिळेल. मी तुझ्या प्रत्येक स्वप्नाला पंख देईल. बाळा, माझ्या प्रेमाने तुझं मन हलकं होईल. माझ्या बाळा, तुला वाटतं की आयुष्य कठीण आहे, पण ते कठीण नसून सुंदर आहे, कारण सुंदरता आपल्या पाहणाऱ्यांच्या डोळ्यांमधून येते. बाळा, मी तुमच्यासाठी सदैव इथे उभा आहे.
जर तुम्ही माझी मदत मागत असाल तर मी दुर्लक्ष करणार नाही. तुमच्यासाठी ते टाळले जाईल. तू तुझ्या हृदयाने स्वतःला एकटा समजू नकोस आणि त्रास करून घेऊ नकोस. मी तुला कधीही उशीर करणार नाही जे तुला हवे आहे ते देण्यासाठी. बाळा, मी तुझ्यावर प्रेमाचा, आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुम्ही ती परिस्थिती ओलांडून पुढे जात आहात, कारण तुमचे हृदय प्रेमाने भरलेले आहे, आनंदाने भरलेले आहे आणि तुम्ही तुमच्या नात्यांसाठी ते सर्व काही करू इच्छिता, कारण तुम्ही माझी प्रार्थना करत आहात आणि त्या प्रार्थनेत तुम्ही नवीन प्रकाश आणि ते निर्माण करण्यासाठी माझी विनंती देखील करत आहात. तुमचे कर्ज संपेल, कारण तुम्हाला आर्थिक मदत लवकरच मिळणार आहे. देव तुमचे आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्यासाठी मार्ग उघडत आहे. संधींचा काळ आहे. देव म्हणतात, बाळा, त्या संधी स्वीकार कर. आयुष्यात नवीन उमेद येईल. तू जेव्हा माझ्या आशीर्वादाने स्वीकार करशील तेव्हा सर्व काही जीवन नव्या प्रकाशाने उज्ज्वल होईल. स्वीकार कर ते सर्व काही जे मी तुझ्याकडे पाठवत आहे. माझ्या नावाचा जप कर, कारण त्या जपातून तू ते सर्व काही प्राप्त करशील. बाळा, तू माझ्या प्रेमाने परिपूर्ण होशील. तुझ्या जीवनातील अंधार संपून जाईल आणि जे काही शाश्वत प्रेम आहे मी ते तुला देईल. माझ्या लाडक्या बाळा, मी जे काही तुला देतो ते सर्व काही स्वीकार कर आणि आनंदाने स्वीकार कर, तेव्हा तू अधिक पुढे जाशील. माझा प्रकाश तुझ्या जीवनात अधिक प्रकाश देणारा आहे, कारण तुझे दुःख, तुझे त्रास संपून जातील. तुझे जीवन, तुझे भविष्य सुंदर केल्या जात आहे. मी सदैव तुझ्या सोबत आहे. जेव्हा जेव्हा तू पावले उचलून पुढे जातोस तेव्हा तेव्हा मी तुला धीर देतो. मी तुला त्या जागी ठेवतो ज्या ठिकाणी तुला पोहोचायचे आहे. काही दडलेले आहे जे तुम्हाला या गर्दीत सापडणार आहे. या गर्दीत प्रवेश करा, कारण या गर्दीतूनही तुमचे नाव घेतल्या जात आहे. जेव्हा तुम्ही असे इच्छिता की तुम्हाला काहीतरी नवीन हवे आहे, तर मग गर्दीत प्रवेश करणे आवश्यक आहे. गर्दीला घाबरू नका. जे कर्म करत आहात त्यासाठी मागे वळून पाहू नका. पुढे चालत राहा, कारण तुम्हाला ते सर्व काही दिल्या जाईल जे तुमचे इच्छित आहे. जर तुम्ही या चोवीस तासात माझ्याकडे काही अपेक्षा ठेवत आहात, तुम्ही मला स्वामी माऊली म्हणताना मग विश्वास ठेवा की ते तुमच्या जवळ येईल आणि ते तुम्हाला प्राप्त होईल. तुमचा आनंद, तुमचे पवित्र मन मी ओळखतो आणि तुम्हाला ते प्रदान करतो. तुमच्या चिंता, क्लेश आणि त्रास संपण्याच्या स्थितीत येत आहे. आयुष्यात नवीन उमेद येईल आणि नवीन प्रकाश उमटेल. सर्व काही चांगलंच होणार आहे. तुम्ही जिकडे पाहाल तिकडे तुमच्या आयुष्यात सुंदर काहीतरी घटना घडणार आहे. जर तुम्ही लांबपर्यंत पाहत असाल तर लांबपर्यंत तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद, सुख आणि खूप काही अकल्पनीय पाहायला मिळणार आहे. देव म्हणतात, तुझ्या अडचणी मी दूर करणार आहे.
बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. पश्चाताप ते करतील ज्यांनी पाप केले आहे. ते पश्चाताप करतील कारण त्यांनी ते चुकीचे कर्म केले आहे. इतरांना दुखावणे, इतरांना खूप काही त्रास देणे आणि इतरांशी नेहमीच फायदा घेऊन त्यांना त्यांचे जीवन संपूर्ण संपवण्याचा प्रयत्न करणे हे सर्व काही चुकीचे कर्म आहे. हे मोठे पाप आहे. ज्यांनी ते केले आहे त्यांना त्याच्या शिक्षा मिळणार आहेत. तुम्ही ते सर्व काही डोळ्याने पाहाल. देव म्हणतात, शांत राहा, आनंद येत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात जे काही सुखद अनुभव आकर्षित करू इच्छिता ते सर्व काही मिळण्याची शुभ वेळ येत आहे. माझ्या बाळा, मी तुला खूप काही आनंदात ठेवू इच्छितो. तुझ्या मनातील भीती नाहीसी करू इच्छितो. खूप काही वेळ अशी येते जेव्हा खूप काही लोक पछतावा करतात, पश्चाताप करतात, कारण त्यांनी ते चुकीचे कर्म केलेले असतात. ते कुणालाही न घाबरता ते कर्म करून तर घेतात, पण नंतर मात्र पश्चातापाची वेळ त्यांच्यावर येते. केव्हा? जेव्हा देव न्याय करायला बसतात तेव्हा त्यांच्या नशिबात फक्त त्रास आणि त्रास, शिक्षा सर्व काही भोगायसाठी ठेवलेली असते. तुम्ही आनंदी राहा, कारण तुम्ही कधीही चुकीच्या कर्माकडे वळणार नाही. तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. माझे लक्ष तुमच्यावर आहे. तुम्ही तुमच्या घरातल्याशी, तुम्ही तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याशी कसे वागत आहात हे मी पाहत आहे. जरी तुम्हाला असे वाटत असेल की माझे लक्ष तिकडे नाही, पण मी सर्व काही पाहत आहे. माझे लक्ष तुमच्यावर आहे. तेव्हा चुकूनही काही चुकीच्या कर्मांना तुम्ही केले असेल तर त्यासाठी क्षमा मिळणार आहे. क्षमा मागून पुन्हा तसे वागू नका. कधीही कुणाला काही त्रास देऊ नका. जे कोणी तुमच्या खूप काही त्रासाने त्रस्त आहेत त्यांची दया करा, त्यांच्यावर प्रेम करणे सुरू करा. कारण कधीकधी अंधारातही देवाचा प्रकाश मिळून त्यांच्या जीवनातील ते प्रकाशमान दिव्य तेज प्राप्त होऊन त्यांच्या नशिबात तो प्रकाश पडेल. जर तुम्ही कुणाची साथ देत असाल तर होय, मी साथ देत आहे असे टाईप करा. कारण कुटुंब एकत्रीकरणाने बांधल्या जाते. जर तुम्ही एकमेकावर प्रेम कराल, आनंदाचा वर्षाव कराल, आनंदाने राहाल, मोठ्यांना सन्मान द्याल आणि लहानांना प्रेम द्याल तर कुटुंब एकत्रित राहील, एकजूट राहील आणि सोबत पुढे जाऊ शकाल, अधिक प्रगती करू शकाल आणि तुम्ही तुमच्या सर्व काही मोठ्या ध्येयांना आणि श्रीमंतीला आकर्षित कराल. जेव्हा जेव्हा तुम्ही एकत्रित येता आणि चांगले निर्णय घेता, चांगल्या बाजू राखता, चांगले विचार करता, तेव्हा सर्व काही बदलते आणि सुखद परिणाम तुम्हाला दिसू लागतात. नवीन संधी चालून येऊ लागतात. या संदेशाला वगळले नाहीस तर मार्ग थांबेल. म्हणूनच हा संदेश संपूर्ण ऐकून घे. याला वगळून पुढे जाऊ नकोस, कारण हा तुझ्यासाठीच निर्माण केला आहे.
बाळा, जे कोणी इतरत्र काही लोक तुम्हाला दिसतात की ते परिवारातील काही सदस्यांना त्रास देतात, विनाकारण काहीतरी त्यांच्या मागे लागतात आणि विनाकारण त्यांच्या मनाला दुखावतात, तेव्हा त्या वेदना कुठेही थांबत नाही, तर त्या परत तीव्र वेगाने त्याच व्यक्तीकडे भविष्यात येतात जो त्यांना त्रास देतो. जर तुम्हाला असे कधीही करायचे नाही की परत त्रास, त्या वेदना ज्या दुसऱ्यांना दिलेल्या आहेत त्या तुमच्याकडे परत याव्या असे वाटत नसेल, तर आताच जे काही पाप घडत आहे ते थांबवण्याचा प्रयत्न करा. ते करण्याचा निश्चय करा की मी माझ्या हातून कधीही अशी कर्मे घडू देणार नाही किंवा माझ्या घरातील एखाद्या व्यक्तीवर अन्याय होत असेल तर मी त्या व्यक्तीला देखील सांभाळेल आणि त्याच्या पदरात आनंद देईल. जर तुम्ही शाश्वत आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर तो तुमच्या कुटुंबापासून सुरुवात होते. देव म्हणतात, तुमच्यासाठी नवीन संधी जेव्हा जेव्हा निर्माण केल्या जातात तेव्हा तेव्हा सर्व काही सुखांनी तुमची ओंजळ भरल्या जाते. पण तुम्ही जर कुणाचे मन दुखावत असाल, काही लुबाडत असाल किंवा कोणाजवळून वारंवार मागणी करून काही प्राप्त करण्याची इच्छा ठेवत असाल तर देव त्या व्यक्तींसोबत कधीही नाही. देव त्यांना कधीही पाठ फिरूनही पाठ दाखवत नाही. बाळा, मी त्यांच्याच पाठी उभा असतो जे माझे प्रिय बाळ आहेत, जे चांगल्या मार्गावर चालतात, जे नियतीने वागतात आणि जे आपल्या कर्मात कर्म करून पुढे जाऊ इच्छितात. कुणाच्याही धनावर बळ दाखवत नाही, कुणाच्याही धनाला हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत नाही, लुबाडत नाही, कारण ते माझे प्रिय बाळ आहेत. त्यांच्यासाठी मी अनेक संधी पाठवतो, त्यांच्यासाठी मी अनेक मार्ग असे उघडून देतो ज्यामुळे त्यांचे धनाचे स्रोत वाढू लागतात आणि ते अधिक श्रीमंत आणि आनंदी होतात. ऐश्वर त्यांच्या घरी नांदू लागते. जेव्हा घरची लक्ष्मी प्रसन्न राहते तेव्हा अधिक ऐश्वर तुम्हालाही प्राप्त होते. म्हणूनच घरच्या लक्ष्मीची काळजी घ्या. घराची लक्ष्मी हे तुम्हाला माहीत आहे की तुमच्या ती घरातीलच एक व्यक्ती असू शकते. जर तुम्हाला आई आहे तर ती तुमच्या घरातील लक्ष्मी आहे. जर तुम्हाला बहीण आहे तर ती तुमच्या घरातील लक्ष्मी आहे. जर तुम्हाला पत्नी आहे तर ती देखील घरातील लक्ष्मी आहे. जर तुम्हाला मुलगी आहे तर ती देखील तुमची लक्ष्मी आहे. जर कोणी कुणावर अन्याय करताना तुम्हाला दिसत असेल तर त्याच ठिकाणी त्या गोष्टींना वाचा फोडा, कारण वेळ गेल्यावर काहीही उपयोग होत नाही. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है, पण तुम्ही प्रार्थना केली पाहिजे. तुम्ही योग्य वेळेवर तो योग्य निर्णय घेतला पाहिजे, तरच तुमच्यासाठी सर्व काही योग्य होणार आहे. जेव्हा जेव्हा काही कठीण दिसून येते तेव्हा ते संपवण्यासाठी देवाची प्रार्थना करा. तुमच्यासाठी संघर्ष संपेल, आनंद येईल आणि तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल.
देव म्हणतात, कोण कुजबुजतो त्याकडे लक्ष देऊ नका, कोण तुमच्या विरोधात बोलतो त्याकडे लक्ष देऊ नका. जर तुम्ही तुमच्या प्रगतीकडे वाटचाल करत आहात तर खूप काही लोक तुमच्याबद्दल कुजबुजताना दिसतील, खूप काही लोक तुमचा विरोध करताना दिसतील. पण जर तुम्ही चांगले कर्म करत आहात तर तुम्हाला पलटून पाहण्याची आवश्यकता कधीही पडणार नाही. माझ्या बाळा, मागे वळून पाहण्यापेक्षा पुढे आयुष्यात काय करायचे आहे ते ठरवा, पुढे पावले टाका आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करा, कारण देव तुमच्यासोबत आहे. ज्यांनी कुणी वेदना दिली आहे त्यांनाही ते त्रास सहन करावे लागतील. जेव्हा देवाचा कोप होतो, क्रोध होतो, तेव्हा ते सर्व काही पलटून त्यांच्याच दिशेने येते. जेव्हा त्यांनी कुणाला वेदना, त्रास दिला आहे ते आता तुम्ही डोळ्यांनी पाहणार आहात की वेदना वाढतील, त्रास वाढतील आणि ज्यांना शिक्षा होणार ते नक्कीच ते सर्व काही त्रास पाहतील. पण आता निश्चिंत राहा, कारण देव सूर्योदय करत आहे. जेव्हा देवाचा सूर्योदय होतो तेव्हा सर्व काही न्याय केला जातो. देव सर्व काही पाहत आहे. जेव्हा त्यांना माफी मिळणार नाही, देव म्हणतात, मी घोषित करतो की जे पापी आहेत, ज्यांनी चुकीचे कर्म केले आहे ते शिक्षा भोगतील आणि तुम्ही निश्चिंत राहा. कधीही चुकीच्या कर्मांकडे वळू नका आणि जे कोणी चुकीचे कर्म करतात त्यांना वळणावर आणण्यासाठी काही प्रयत्न करायचे असतील तर ते निश्चित करा. जगाकडे पाहण्याची दृष्टी बदला म्हणजे सर्व काही सृष्टी बदलेल. देव म्हणतात, प्रत्येक क्षणाला देव जबाबदार आहे असे मानून चालणार नाही. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हे सर्व काही चालत असताना तुम्ही काय करता, त्यातील कर्म कोणते करता हेही पाहणे तितकेच आवश्यक आहे. तुमच्याकडे जेव्हा चांगल्या संधी येतात तेव्हा त्याचे सोने करणे तुमच्या हाती आहे. देव शुद्ध आणि पवित्र अंतःकरणाकडे वळतो आणि तुम्हाला आशीर्वादित करतो. कायम जर तुम्ही देवाचे पाठी असणे आवश्यक मानता तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहायला विसरू नका. जर कोणी कितीही अंधारात काहीही चुकीचे कर्म केले पण त्या अंधारातही केलेले कर्म उजेडात कसे आणायचे हे देवाला ठाऊक आहे. तेव्हा निश्चिंत राहा. ज्यांनी चुकीचे कर्म केले आहे ते त्याची शिक्षा पाहतील आणि तुम्ही डोळ्यांनी हे सर्व काही होताना बघणार आहात. देव म्हणतात, मी तुझी काळजी घेतो, तुझ्यासाठी संकटे टाळतो आणि तुला त्या चांगल्या मार्गावर नेतो. तू मला माऊली म्हणतोस ना, मग माझ्यावर विश्वास ठेव, सर्व काही चांगलेच होईल. जेव्हा काही मुले हट्ट करतात तेव्हा त्यांच्यासाठी काय योग्य काय अयोग्य हे त्यांच्या वडिलांना, आईला माहीत आहे. तेव्हा आपल्या मुलांना चुकीच्या मार्गावर जाऊ देऊ नका आणि चुकीच्या मार्गावर पावले टाकण्याच्या आतच त्यांना थांबवा, त्यांना मार्गदर्शन करा आणि त्या मार्गदर्शनामध्ये देवाचे अस्तित्व त्यांना जाणवू लागेल की देवातूनच या सर्व सृष्टीचे निर्माण झाले आहे. जर सृष्टीकर्ता तुमच्यासाठी काही नको म्हणत आहे तर ते करू नये, कारण ते पाप आहे, ते चुकीचे आहे. जेव्हा तुम्ही सत्याचा मार्ग धरता तेव्हा सर्व काही चांगले होताना तुम्हाला मिळू लागते. कंटाळा केला नाहीच हे बरे केले. हा संपूर्ण संदेश तुम्ही ऐकला आहे. तुमच्या मनातील भाव देव ओळखतात आणि तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करतात. तेव्हा चांगल्या इच्छा करा, चांगले कर्म करा आणि चांगल्या मार्गावर चला. त्यांची साथ द्या जे सत्य आहे. जर तुम्ही काही असत्य पाहिले असेल तर त्यासाठी प्रयत्न करून ते सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करा. देव म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तेव्हा तुम्ही त्या मार्गावर चालले पाहिजे जो सत्याचा मार्ग आहे. तेव्हाच देव तुमचा पाठीराखा आहे. जेव्हा जेव्हा चांगले कर्म घडतात तेव्हा तेव्हा देव तुमच्या पाठीशी उभे राहून तुम्हाला ते सर्व काही आशीर्वाद, चमत्कार पाठवतात आणि तुमच्या आर्थिक समस्या संपवल्या जातात. तुम्हीही या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाही, खूप चांगले केले आणि हा संदेश संपूर्ण ऐकला. तुमच्या जीवनात सुख, आनंद स्वामी देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.